भारतीय प्रशासकीय सेवेचे प्रशिक्षण देणाऱ्या ठाणे महानगरपालिकेच्या सी डी देशमुख या संस्थेच्या माध्यमातून यू पी एस सी आणि एम पी एस सीच्या परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांना राहण्याची सोय केली जाणार आहे. अशा प्रकारची सुविधा देणारी देशातली पहिली संस्था निर्माण करण्याचा मान ठाणे महानगरपालिकेला मिळणार आहे. आमदार प्रताप सरनाईक यांनी आज महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांची भेट घेतल्यानंतर पत्रकारांना याबाबतची माहिती दिली. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील वर्तकनगर भागा ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील वर्तकनगर भागात नानासाहेब धर्माधिकारी प्रशासकीय इमारतीमध्ये पालिकेची सी डी देशमुख प्रशिक्षण संस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून यू पी एस सी ही इमारत सात ते नऊ मजल्यांची असणार आहे. त्यामध्ये शंभर विद्यार्थी आणि शंभर विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह देखील असणार आहे. याशिवाय या ठिकाणी अनेक सुविधा देखील इतर उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. एम पी एस सीचे प्रशिक्षण देण्यात येत आहे. या संस्थेत ठाणे शहरासह राज्याच्या इतर भागातील विद्यार्थी प्रशिक्षणासाठी येत असतात. त्या विद्यार्थ्यांना राहण्याची सोय नसल्याने त्यांची वातानुकूलित वर्ग, संगणक, प्रयोगशाळा, ग्रंथालय तसेच अभ्यासक्रमाबरोबरच विद्यार्थ्यांचे आरोग्य चांगले राहावे या उद्देशाने खेळाचं मैदान, इंडोर खेळ आणि व्यायामशाळा देखील उभारली जाणार आहे. वाचनालय, प्रशस्त हॉल व इतर सोयीसुविधा देखील उपलब्ध करून दिल्या जाणार असल्याची माहिती आमदार प्रताप सरनाईक यांनी दिली आहे.
मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांचा साठावा वाढदिवस नऊ फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रामध्ये साजरा होतोय. ज्या महापालिकेच्या माध्यमातून राजकीय कारकीर्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची माझी चालू झाली, त्या महापालिकेच्या माध्यमातून वर्तकनगर येथे धर्माधिकारी लायब्ररीमध्ये सी डी देशमुख संस्थेच्या माध्यमातून U P S C M P S सीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर काम गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे. आमचे जगताप साहेब त्या ठिकाणी सगळं ते कामकाज बघत असतात. अनेक विद्यार्थी ह्या संस्थेच्या माध्यमातून I S I P S घडलेले आहेत आणि महाराष्ट्राची सेवा तसेच देशातील विविध भागामध्ये हे जे या संस्थेतनं मोठे झालेले विद्यार्थी देशाला आणि राज्याला प्रतिनिधित्व करत आहेत. गेल्या अनेक वर्षापासूनची अशी मागणी होती की जी आप्पासाहेब धर्माधिकारी लायब्ररी ती ग्राउंड फ्लोअरची जी जागा आहे ती ते विद्यार्थ्यांना कमी पडते आणि प्रामुख्यानं महाराष्ट्रातील खेडापाड्यातनं आलेले विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत असताना कोणी गडी गडचिरोली, चंद्रपूर, कोणी उत्तर महाराष्ट्र, कोणी विदर्भ अशा लांब लांब ठिकाणावरून आलेल्या विद्यार्थ्यांना राहण्याची सोयसुद्धा ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये त्यांना अतिशय मोठ्या प्रमाणात खर्च येत असतो आणि त्यामुळे त्यांची फार वाईट अवस्था होत होते. काही लोक लांब लांब राहतात, त्यांना येण्या जाण्याचा खर्च सुद्धा परवडत नव्हता. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांनी मागणी केली होती की राहण्याची व्यवस्था महापालिकेच्या माध्यमातून जर कुठे झाली तर बरं पडेल आणि त्या माध्यमातून मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून माझ्या मतदारसंघातील वसंत विहार येथे सी डी देशमुख प्रशिक्षण संस्थेची एक स्वतंत्र इमारत सात माळ्याची बांधण्याचा प्रकल्प महापालिकेच्या माध्यमातून आम्ही राबवतोय आणि नऊ तारखेला माननीय मुख्यमंत्री त्याबाबतची घोषणा करतील. त्यामध्ये विद्यार्थिनींसाठी शंभर रूमचं वसतिगृह आणि विद्यार्थ्यांसाठी शंभर रूमचं वसतिगृह असे दोनशे वसतिगृह असतील. त्या.